नमस्कार, आपलं raver मीडियामध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. दर्शकांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत एक अत्यंत खळबळजनक परंतु विश्वासार्ह रावेर शहरासह तालुक्याच्या पूर्व भागावर अन्याय करणारी बातमी. होय, तळोदा बऱ्हाणपूर हा राष्ट्रीय नियोजित चौपदरी महामार्ग रावेर शहराजवळून आणि पूर्व भागातून न जाता तो मुक्ताईनगर तालुक्यातूनच जाणार आहे, ही बाब आता स्पष्ट झाली आहे. सडक आणि परिवहन राजमार्ग मंत्रालयाच्या वतीने जारी करण्यात आलेल्या राजपत्रामध्ये त्या विभागाचे सचिव अभय जैन यांनी काढलेल्या आदेशामध्ये ही बाब स्पष्ट झाली आहे आणि या राजपत्राची प्रत आता आपला raver मीडियाच्या हातामध्ये आहे. त्यानुसार हा राष्ट्रीय नियोजित महामार्ग आता मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली त्या भागातून त्या मार्गे तो बऱ्हाणपूरकडे जाणार आहे हे आता निश्चित झाले आहे. आणि यामुळे हा मार्ग पूर्व भागातूनच जाणार असा दावा करणाऱ्या खासदार rakshakhadse यांचा दावा फोल असल्याचं स्पष्ट झालं आहे. रावेर शहराजवळून आणि पूर्व भागातूनच हा रस्ता जाईल नियोजित, हे मी स्टॅम्पवर लिहून देते असं सांगणाऱ्या खासदार rakshakhadse यांचा आता काय म्हणणं असेल हा एक प्रश्न असणार आहे. परिसरातील सर्व जनता आता त्यांना या स्टॅम्पवर लिहिण्याच्या दाव्याबद्दल प्रश्न विचारणार, यात कोणतीही शंका नाही. पूर्वीचा Berhampur Ankleshwar म्हणजे आता सध्याचा निझर बर Berhampur असा हा राजमार्ग आहे आणि एकूण दोनशे चाळीस किलोमीटरच्या या एकूण नियोजित राष्ट्रीय महामार्गामध्ये विविध प्रकारचे वि-, उपविभागीय कार्यालयांमधली जमीन जी आहे, शेतजमीन, ती संपादित करावी लागणार आहे. या संपादित कराव्या लागणाऱ्या जमिनीमध्ये तळोदा, शहादा, शिरपूर, अमळनेर, फैजपूर, भुसावळ आणि मध्य प्रदेशमधल्या Berhampur या उपविभागीय कार्यालयांचा समावेश आहे. या सर्व उपविभागीय कार्यालयांना जमीन भूसंपादित करण्याचे आदेश या राजमार्ग या राजपत्रामध्ये आता देण्यात आलेले आहेत. एकूण दोनशे चाळीस किलोमीटरच्या या महामार्गामध्ये रस्त्याचं रुंदीकरण करणं, त्याचं चौपदरीकरण करणं अशा कामांचा समावेश असणार आहे. अमळनेर उपविभागीय कार्यालयामधल्या चोपडा तालुक्यातली चोवीस गावं यासाठी तिथली जमीन भूसंपादित करावी लागणार आहे. तसेच फैजपूर उपविभागीय कार्यालयातल्या यावल तालुक्यातली तेवीस गावं आणि रावेर तालुक्यातली सुद्धा तेवीस गावांमधून हा नियोजित राष्ट्रीय महामार्ग जाणार असून त्यांच्या ग-, शिवाराच्या जमिनीतून जाणार असून तेथील जमीनसुद्धा नव्याने आता या मंत्रालयाला, अ, करावे लाग भूसंपादित पुन्हा नव्याने करावे लागणार आहे. रावेर तालुक्यातील विवरा बुद्रुक आणि विवरा खुर्द पर्यंत हा रस्ता नियोजित मार्गाप्रमाणे येणार होता आणि आलेला आहे हे खरं आहे, परंतु तिथून तो रावेरकडे न येता आणि रावेरून मग भोकरी, कर्जोत, खानापूर, चोरवड या मार्गे तो रस्ता न जाता तो विवरा येथून वळून नंतर तो मुक्त रावेर तालुक्यातल्या तापीकाठच्या गावांच्या जवळून तो मुक्ताईनगर तालुक्यात प्रवेश करणार आहे आणि तिथून बऱ्हाणपूरला तो रस्ता जाऊन मिळणार आहे. यामुळे रावेर तालुक्यातील लोक पूर्व भागातले जसे नाराज आहेत तसंच अत्यंत मूल्यवान अशा जमिनी त्यांच्या जाणार असल्यामुळे अंतुर्ली, नरवेल वगैरे या भागातले शेतकरी सुद्धा नाराज आहेत. बघूया आपण रावेर तालुक्यातली ती कोणती तेवीस गावं आहेत की ज्या गावांमधून हा नियोजित राष्ट्रीय महामार्ग जाणार आहे. त्यामध्ये रावेर तालुक्यामधील नांदूरखेडा, थेरोळे, धूरखेडा, निंभोरा सीम, रोझोदा, चिनावल, वडगाव, विवरा बुद्रुक, विवरा खुर्द, निंभोरा बुद्रुक, कोचूर बुद्रुक, कोचूर खुर्द, बोरखेडा सीम, निंबोल, सांगवे, विटवे, रेंभोटा, वाघोदा खुर्द आणि वाघोदा बुद्रुक अशा गावांमधून तो रस्ता जाणार आहे. या नियोजित राष्ट्रीय महामार्गासाठी जी जमीन संपादन करावं लागणार आहे त्यात मुक्ताईनगर तालुक्यातील पुढील पाच गावांची जमीन संपादित करावी लागणार आहे. त्यामध्ये अंतुर्ली, नरवेल, भोकरी, धामंडे आणि बेलखेड या गावांमधली जमीन संपादित करावी लागणार आहे. या गावांमधून हा अर्थात नियोजित राष्ट्रीय महामार्ग जाणार आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेशातील Berhampur या तालुक्यातील सुद्धा जी जमीन भूसंपादित करावी लागणार आहे त्यामध्ये चापोरा, बोरसोर आणि गोंधनखेडा या तीन गावांमधली जमीन ही संपादित करावी लागणार आहे. Berhampur Ankleshwar या राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण होण्याची चर्चा गेल्या चार पाच वर्षापासून सुरू असली तरी गेल्या सहा महिन्यामध्ये या कामाला खऱ्या अर्थाने गती मिळाली असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामध्ये सात नोव्हेंबर दोन हजार तेवीसला जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयानं या राष्ट्रीय महामार्गासाठी भूसंपादन करण्याचे आदेश दिले. मात्र प्रत्यक्षामध्ये समाज प्रसार माध्यमांमध्ये बारा डिसेंबरला म्हणजे एक महिन्यानंतर हा आदेश बाहेर लोकांसमोर आला. एक महिना तो का आला नाही, का तो दडपून ठेवण्यात आला, त्यामागे कोणी राजकारण होतं का, राजकीय व्यक्ती होती का, असेही प्रश्न आता या माध्यमातून उपस्थित होत आहेत. या समाज प्रसार माध्यमांमध्ये या बातम्या आल्यानंतर खासदार rakshakhadse यांनी चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला दिल्लीमध्ये केंद्रीय रस्ते बांधकाम मंत्री nitingadkari यांची भेट घेतली आणि त्यांनी असा दावा केला खासदार खडसे यांनी की पाच जानेवारीला एक नाही म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे जे अधिकारी आहेत त्यांना भोपाल आणि नागपूरच्या अधिकाऱ्यांना जळगावला बोलवून त्यांची एक बैठक श्री गडकरी साहेबांनी लावून दिली, आयोजित केली असा दावा त्यांनी केला आणि त्यामध्ये काहीतरी मार्ग निघेल असं आशा त्यांनी त्यात व्यक्त केली होती. त्यानुसार पाच जानेवारीला बैठक झाली सुद्धा, अधिकारी तिथं आले होते. त्यावेळेला जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, न्हाईचे तिन्ही चारी वरिष्ठ अधिकारी आणि खासदार रक्षा खडसे यांची संयुक्त बैठक त्यावेळेला झाली. त्या दिवशी जळगावला आपल्या जिल्हा नियोजन समितीची पण बैठक होती. त्या बैठकीच्या आधीच या अधिकाऱ्यांबरोबर, न्हाईच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या सर्व न्हाईच्या अधिकाऱ्यांनी हा नियोजित राष्ट्रीय महामार्ग रावेर शहराजवळून आणि पूर्व भागातूनच जाईल असं आश्वासन दिलं होतं, असा दावा खासदार रक्षा खडसे यांनी प्रसार माध्यमांसमोर केला होता. मात्र प्रत्यक्षात तसं कुठलाही काम न्हाईच्या माध्यमातून नंतर झालं नाही. एकदा दोनदा नंतरच्या काळामध्ये खासदार रक्षा खडसे यांना पुन्हा प्रसार माध्यमांनी विचारणा केली की ड्रोनच्या माध्यमातून सर्वेक्षण अंतुर्ली, नरवेल या भागात तर सुरूच आहे. त्यावर देखील रक्षा खडसे यांनी असा दावा केला की जरी तसं सर्वेक्षण सुरू असलं तरीही तशा प्रकारचं सर्वेक्षण आगामी काळात होणार नाही आणि रावेर मार्गेच तो जाईल असा पुन्हा पुन्हा दावा खासदार रक्षा खडसे करत राहिल्या. मात्र मुक्ताईनगर मार्गे हा रस्ता जाणार असल्याचं पत्राचं स्थगिती न त्या मंत्रालयाने दिली न खासदार रक्षा खडसे गडकरींकडून ते पत्र आणू शकल्या, ही देखील वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. अखेर जे व्हायचं नव्हतं ते झालं. रावेर शहर आणि रावेरचा पूर्व भाग हा कुठल्याही एका राष्ट्रीय महामार्गापासून आता वंचित राहिला आहे. मुक्ताईनगरकडून हा महामार्ग गेला नसता तर तरीसुद्धा दोन राष्ट्रीय महामार्ग मुक्ताईनगर तालुक्यातून आधीच वेगवेगळे जात आहेत, त्यामुळे त्या भागाचा विकास हा होणार होणार आहेच दळणवळणामुळे. परंतु रावेर सारख्या तालुक्यातून जिथून केळीची खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक होते, उत्तर भारतामध्ये केळी पाठवली जाते, त्या भागातून किंवा त्या पूर्व भागातून राष्ट्रीय महामार्ग गेला असता तर इथलं दळणवळण वाढलं असतं, इथल्या केळीला आणखी जलद वेगाने उत्तर भारतामध्ये पोहोचवण्यासाठी मदत झाली असती. मात्र आता ती मदत होणार नाही आहे आणि हा भाग, पूर्व भाग विकासापासून वंचित राहणार आहे, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. मग एवढं सगळं होत असताना हे सगळं खासदार रक्षा खडसे यांना माहीत नव्हतं का? आपल्याला माहिती नव्हतं असा दावा त्यांनी केला.
या विभागाने त्यांना विश्वासात घेतलं नाही का? पत्रकारांनी असाही प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी आपल्याला याबद्दल काहीच माहिती नव्हतं असा दावा केला होता. मात्र त्यानंतर तरी खडसे खासदार खडसे यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. मात्र नाहीच्या अधिकाऱ्यांनी किंवा या केंद्रीय रस्ते बांधकाम विभागाने खासदार rakshakhadse यांची जी काही विनंती असेल ती अजिबात स्वीकारली नाही आणि हा रस्ता अखेर पुन्हा मुक्ताईनगर मार्गेच तो बऱ्हाणपूरकडे जाणार आहे. ही गोष्ट आता सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट झाली आहे. विवरा बुद्रुक आणि विवरा खुर्द या दोन गावांपासून मुक्ताईनगर तालुक्याकडे जाणाऱ्या या नियोजित राष्ट्रीय महामार्गाच्या आजूबाजूला काही राजकीय वजनदार नेत्यांनी मोठ्या प्रमाणात जमिनी आधीच खरून ठेव खरेदी करून ठेवल्या आहेत अशी माहिती राजकीय पक्षांच्या लोक पत्रकारांना देत आहेत. कोणी घेतल्या या जमिनी हे आता ते राजकीय पक्षांचे नेते पत्रकारांसमोर आणि लोकांसमोर आणतील काय? हा एक गंभीर प्रश्न आहे. स्टॅम्प पेपरवर लिहून देते असं म्हणणाऱ्या rakshakhadse यांची आता याबाबतली भूमिका काय असेल? लोकसभा निवडणूक लवकरच जवळ समोर येते आहे. खासदार rakshakhadse यांना उमेदवारी मिळाली तरी त्यांना या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागणार आहे. पूर्व भागातले लोक आणि रावेर शहरातले लोक या प्रश्नावरून अत्यंत नाराज आहेत, ही पण स्पष्ट स्थिती आहे. आणि जरी rakshakhadse यांना तिकीट नाही मिळालं या निवडणुकीसाठी तर भारतीय जनता पक्षाचे जोही कोणी उमेदवार असेल, कारण हे जे झालेलं आहे ते एकूण भारतीय जनता पक्षाची केंद्रामध्ये सत्ता आहे, त्यामुळे मुक्ताईनगर भागातून हा रस्ता जातो आहे, याला भारतीय जनता पक्षाचं सरकार पण कारणीभूत आहे. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमोल जावळे यांनीही मागणी केली होती की हा रस्ता रावेर शहराजवळून आणि पूर्व भागातून जावा, मात्र त्यांचीही मागणी अमान्य झालेली आहे. एकूणच या सगळ्या प्रश्नांवर भारतीय जनता पक्षाचे सगळेच नेते, मंत्री आणि कार्यकर्ते देखील तितकेच जबाबदार आहेत. यासाठी विरोधी पक्षांनी आंदोलन केलं. अंतुर्ली भागातल्या लोकांनी हा रस्ता इकडून जाऊ नये म्हणून आंदोलन केलं. रावेर आणि पूर्व भागातल्या लोकांनी हा रस्ता इथून जावा म्हणून आंदोलन केलं. मग दोघांचं म्हणणं सरकार ऐकत नाही अशी स्थिती यातून स्पष्ट होते आहे. आणि यातून लोकांची नाराजी ही कदाचित येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानातून व्यक्त होईल काय? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं लोकसभा निवडणुकीनंतरच आपल्या सगळ्यांना मिळतील. या आणि अशाच खळबळजनक, विश्वासार्ह आणि आगळ्या वेगळ्या बातम्यांसाठी आपण पाहत राहा आमचं Aapla RaverMedia हे यूट्यूब चॅनेल. आपण सबस्क्राईब केलं असेल चांगली गोष्ट आहे, पण सबस्क्राईब केलं नसेल तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. नमस्कार.